हा.
टॉक करायचा.
<laughs> मगाशी मला तुम्ही तुमचा टॅटू पण दाखवलाय, काय जरा टॅटू दाखवा ना आम्हाला जरा इथं हे करून बघा जरा.
हा, काय तू मशाल
ही मशाल आहे, कधी काढली तुम्ही?
ती दहा वर्षापूर्वी काढली. खरं एकट्यानं काय म्हणलं माहिती आहे, बिल्ला ठेवू नकोस.
हा. हा.
अरे बिल्ला ठेवू नाही म्हणलं, हातावर मशाला आहे, हात उपडतो काय म्हणलं.
आता आता यंत्रमागधारक म्हणून मी आमचे आमची जर परिस्थिती तुम्हाला सांगितलो तर आमचं मंथली तीन ते साडेतीन लाख रुपये लाईट बिल वाढलेलं आहे आमचं मंथली.
हा.
स्वतः माझा स्वतःचाच कारखाना आहे आणि ह्याच्याकडे त्यांचं लक्ष आलंच नाही.
अच्छा.
स्वतःच्या फायद्यासाठी जर पक्ष बदलाबदली करत असतील आणि तुम्ही जे बसवलेलं घर उद्ध्वस्त करत असतील तर हा एक प्रकारचा अन्यायच आहे आणि त्या अन्यायाला धडा शिकवतील जनता.
हा.
मोदीला मत द्यायचं या हिशोबाने द्यायचं नाही. जागतिक पातळीवर त्याने त्या लेवलनं त्याने प्रयत्न भरपूर केलेले आहेत आणि देशाला पुढे नेलेलं आहे.
नमस्कार, अक्कीज व्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमचा दोस्त अक्षय आणि आज मी सध्या ना माझ्या गावाकडे आलोय. ऍक्च्युली झालंय असं की उद्या इथलं इलेक्शन आहे, वोटिंग आहे आणि त्यासाठीच मी परत माझ्या मतदारसंघात आलेलो होतो. आणि इथं येऊन जरा मी म्हटलं की लोकांचं सध्या कसं वातावरण आहे इथलं हे जरा चेक करू. आणि हा जो कोल्हापूर जिल्ह्यातला हातकणंगले मतदारसंघ आहे लोकसभेचा, आता मी उभा आहे इचलकरंजी शहरामध्ये उभा आहे, माझं गाव इथं जवळच आहे. तर म्हटलं की इथले लोक काय विचार करतात या लोकसभा निवडणुकीला घेऊन, तर मी एका गार्डनमध्ये आलोय, माझ्यासोबत काही इथली मंडळी आहेत. तर म्हटलं की यांचंच ओपिनियन घेऊ. इकडे एक सर बसलेत, त्यांना आपण विचारू. सर, तुमचं नाव सांगा ना मला.
माझे नाव आहे इजाज दस्तगीर मुल्ला, राहणार इचलकरंजी.
हा. अच्छा, इचलकरंजीचे आहात तुम्ही. मग अं, इकडे काय फिरायला आलाय?
हो, नाश्ता करायला भूक लागलेली, नाश्ता करूया म्हटले आमचे.
हा. काय करता तुम्ही सर?
माझा टेक्स्टाईल विंगचा बिझनेस आहे, बिझनेस पण आहे.
अच्छा, म्हणजे बिझनेसमन आहात.
एअरजेटचे और पॉवरलूम आहेत आमचे.
अच्छा, आणि मग आता निवांत दिसतंय, म्हणजे असं काय?
हम्म. निवांत असे नाही, माझ्या दिवाणजीला भूक लागली, मग ते म्हटले मला भूक लागली.
अच्छा.
मी म्हटलं मग इकडे तिकडे तुला शेव भेटणार, सुंदर बागेमध्ये तुला फ्रेश आयटम मिळणार खायला.
हा हा हा.
मी म्हटलं सुंदर बागेला जाऊया चल.
अच्छा, हा सुंदर बागेचा हा एरिया आहे. इकडे ना खाऊ गल्ली आहे, तर लोक बऱ्यापैकी इथे फिरायला येतात आणि नाश्ता करायला येतात. तर मग सर, इथलं जे वातावरण आहे, म्हणजे हातकणंगले मतदारसंघ आहे हा, इकडे तीन मातबर उमेदवार आहेत, तर अं, काय वाटतं कोणाचं वार आहे इथं?
वारं सर, असं बी फ्रँक तुम्हाला सांगू काय,
हा.
बीजेपी पार्टी एकदम फुल म्हणजे प्रचार फुल करत आहे तिथे सगळ्यात जास्त.
हा.
खरं असं दिसून येते की बीजेपीवर थोडीशी नाराजी आहे लोकांची.
अच्छा, म्हणजे इथं बीजेपी म्हणजे इथं शिंदे गटांचा, म्हणजे शिंदेची जी शिवसेना आहे त्यांचा उमेदवार आहेत, म्हणजे आपले धैर्यशील माने इथले उमेदवार आहेत.
आता शिंदेचा माने उमेदवार आहेत, लेकिन कसं व्हायला लागले माहिती आहे काय, आता आता यंत्रमागधारक म्हणून मी आमचे आमची जर परिस्थिती तुम्हाला सांगितलो तर आमचं मंथली तीन ते साडेतीन लाख रुपये लाईट बिल वाढलेलं आहे आमचं मंथली.
हा.
स्वतः माझा स्वतःचाच कारखाना आहे आणि ह्याच्याकडे त्यांचं लक्ष आलंच नाही.
अच्छा.
फक्त गाजरच दाखवत राहिले दहा वर्ष की आम्ही हे करू ते करू, तुम्हाला ही सबसिडी देऊ ते सबसिडी देऊ.
अच्छा.
आता साखर आम्ही तीन ते चार वेळा वाटली की आमचं काम झालंय.
हा.
आणि आता आमचं एअरजेट म्हणजे विविंग बिझनेस मध्ये जेवढी पण माणसं आहेत की नाही, त्यांनी घर बार फक्त माणूस सोडला तर त्याचं सगळं तारण आहे बँकेकडं.
अच्छा.
फक्त नावाचेच मालक, फार मोठे करोडो रुपये मध्ये कर्ज आहे आणि फेडायचं. आणि दुसरा बिझनेस कोण आम्ही करू शकत नाही. इचलकरंजीचा कुठलाही माणूस तुम्ही भेटला तर दुसरा व्यवसाय करू शकत नाही, त्याला त्यातच पडावं लागतंय, ना इलाज असतो.
हम्म.
कारण इथली संस्कृती पण ती आणि पहिल्यापासून अंगवळण पण पडलेलं आहे की आपण टेक्स्टाईल बिझनेसच करावा.
अच्छा.
मग लोकल तुम्ही म्हटला की नाही, आता आमच्या बिझनेसमध्ये महाराष्ट्रीयन माणूस फार कमी होत चाललाय या टेक्स्टाईल विंगमध्ये.
अच्छा.
बाहेरची परदेशी परदेशीच म्हणा की बाहेरची जे आलेत परराज्यीय, परदेशीच म्हणणार आहे मी सरळ.
हा. परराज्यीय.
<laughs> तिन्ही बघा की तिन्ही तांब्या घेऊन येऊन मोठे बंगले त्यांचे आजच्या परिस्थितीला इथे आहेत. जे मुळातच इथले आहेत तिन्ही तांब्यावर आलेत परत. हे दुर्दैव आहे आपल्या गावाचं.
मग तुमचं असं मत काय आहे की सरकारने याच्यामध्ये कशा प्रकारे लक्ष घालायला पाहिजे?
सरकारने लक्ष, तुमची जी माणसं आहेत तुम्ही बघायला पाहिजे. म्हणजे तुम्ही वैयक्तिक आता को- सगळ्यांना माहित आहे की कुठला जरी पॉलिटिशियन आला तो तो स्वतःच घर भरणार, ते भले कुठल्याही कुठल्याही पक्षाचा येऊन दे, ती तिने तेच करतात. आता बीजेपी फ्लेवर तुम्हाला सांगू का, दोन हजार चौदा वेळी आपण काय अपेक्षा बघत होतो? भ्रष्टाचार. आजची परिस्थिती काय आहे? सगळे भ्रष्टाचारी, सगळे कोण बीजेपीचे घुसलेत. बरोबर आहे की चुकीचं आहे?
नाही, तेच स्वतः सध्या परसेप्शन आहे.
परिस्थिती आहे की नाही? मग आपण कसं बघ बघण्याचा दृष्टिकोन बदलते हो आमचा पण. आम्ही काय आमची काय अपेक्षा होती, भ्रष्टाचार मुक्त झालं, आमचं बिझनेसही चालणार चांगले.
बरोबर.
आम्हाला कुठलाही पक्ष येवो, आमचा त्याचा विरोध नाही. कोण पण आला तर स्वतःच घर भरणार आहे. एक आता ह्या हा जातीचा हा माणूस असा नाही आहे. पक्ष ते काही नाही. आता बीजेपी मध्ये बघितला की नाही तुम्ही, कितीतरी मुस्लिम्स आहेत, किती घेतात हे करतात. फक्त काय आहे, पक्ष स्वतःसाठी राबा लागलाय, जनतेसाठी राबाना झालाय. हे दुर्दैव आहे.
तुम्ही वोट करताना काय बघणार आहे यावर्षी? म्हणजे तुमचं काय समोर विकासाचा मुद्दा, कोणता मुद्दा तुम्ही समोर ठेवणार आहे?
विकासाचा मुद्दा म्हणजे पर्सनली मीच विचार करणार की माझं इन्कम काय होतं पहिला, मी किती फ्री माइंडेड राहत होतो, मला सुखसुविधा काय होत्या, आज मी किती अडचणीत आलोय किंवा मला काय त्रास व्हायला लागलाय का, याचाही मी विचार करणार.
हा.
मला महागाई वाढल्या का, हा विचार करणार स्वतःपासून. माझी ऍक्च्युअली मी स्वतःवर विचार करणार, दुसऱ्यांचा विचार नाही करणार. मी कशाला करू दुसऱ्याचा विचार, मी स्वतःचा विचार करणार. माझी प्रगती व्हायला लागली खोटा लागल्या ती मी स्वतः विचार करणार.
आणि प्रेझेंटला कोण आहे, प्रेझेंटला जो माणूस आहे त्याच्यामुळे जी प्रगती झाली आहे काय कुठली, एवढाच विचार करणार आहे मी आणि त्याच्यावर मी मग ठरवणार माझं मत मी कोणाला देणार.
हा. अजून एक अ, सगळ्यात महत्वाचा मुद्दा की महाराष्ट्रामधलं जे पॉलिटिक्स पॉलिटिक्स आहे त्यांना पूर्ण ढवळून निघालंय, कारण इथल्या ज्या दोन रिजनल पार्टीज आहेत त्यांच्यामध्ये स्प्लिट झालाय आणि बरेच जे नेते आहेत ते डायरेक्ट सत्ताधारी पक्षाने काबीज केलेत. तर त्याच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये असंतोष तर पसरलेला आहेच, पण इथलं वातावरण काय आहे? म्हणजे आता अं, जी शिवसेना आधीची होती ती आता ठाकरेंची झाली आहे, तर त्यांचे पण इथं उमेदवार आहेत मशाल चिन्हावर, तर सत्यजित सरुडकर साहेब आहेत, तर त्यांच्याबद्दल कसं वातावरण आहे इथलं?
ऍक्च्युली कसं आहे, अं, भारत असा देश आहे जो कोणावर कोणावर पण अन्याय झाला तर सहन न करणार आहे. भले ती किती पैसेवाला असून दे किंवा त्याकडे पैसा नसावा, गरीब माणूस जरी रोडवर जाताना पडला तरी त्याला दुःख दुःख होतं. हे आपल्या या, रक्तातच आहे की दुसऱ्याला मदत करण्याने म्हणजे त्याला अन्याय त्याच्यावर न होणे, ते आपल्या रक्तातच आहे पूर्ण भारतीयांच्या. त्यामुळं उद्धव ठाकरेवर पकडा, शरद पवारांवर पकडा, या सगळ्यावर अन्याय झालाय तो.
सिंपती खूप आहे यांना.
हा नाही, सिंपती प्रत्येक गोष्टीला आहे. आता तुम्हाला कोण रस्त्यावर जर पडला तर तुला सिंपती येते का नाही?
ऑब्विसली ती संस्कृती आहे आपली आपली
येणार ना. काय येत्या? हा, मेन संस्कृती, मेन भारतीय आहे तो तुमचा दोषच आहे.
बरोबर.
तुम्हाला वाईट वाटणारच कोणाचं काही जरी झालं तर.
हम्म.
शंभर टक्के
मग याच्यामुळे मग याच्यामुळे अ, उद्धव साहेबांना आणि पवार साहेबांना याचा फायदा होणार आहे.
होणार, शंभर टक्के होणार. त्यांच्यावर अन्याय झालाय.
मग इथले जे त्यांचे सत्यजित सरुडकर आहेत, तर बरेच पब्लिक असे आहेत की त्यांना ओळखत पण आहेत काही काही ठिकाणी.
हं.
म्हणजे मी माझ्या गावामध्ये गेलो तर अ, त्यांना ओळखणारे खूप कमी लोक आहेत, तरी पण ते इथले उमेदवार आहेत.
हं. होय.
तर मग कसं होणार आहे?
हा बघा, भारत असा देश आहे कोणावर अन्याय होऊ देत नाही आणि ज्याला अन्याय होतोय त्याच्या कायम. आता इंग्रजांनी अन्याय केला भारतीयावर, काय झालं शेवटी?
हम्म.
इंग्रज गेलेच ना.
हम्म.
तसाच प्रकार हा घडणार आहे. स्वतःच्या फायद्यासाठी जर पक्ष बदलाबदली करत असतील आणि तुम्ही जे बसवलेलं घर उद्ध्वस्त करत असतील तर हा एक प्रकारचा अन्यायच आहे आणि त्या अन्यायाला धडा शिकवतील जनता.
हा. अच्छा, म्हणजे मशालचं वारं इथं आहे असं तुम्ही इनडायरेक्टली सांगताय.
हो आहे.
तर सरांचं हेही मत आहे की जे उद्धव ठाकरेंची जी काही शिवसेना आहे, तर त्यांचा जो उमेदवार आहे इथला सत्यजित सरुडकर, तर अं, त्यांना स्ट्रॉंग वोटिंग इकडे मिळेल असं हे सर म्हणतायत. बघू उद्या इलेक्शन आहे तर काय होतंय, चार तारखेला आपल्याला समजणारच आहे. Thank you sir.
Thank you.
अजून एक आपल्याला इथं काका भेटलेत, तर अं, त्यांना आपण विचारूया. नाव काय तुमचं काका?
अशोक दरबे.
अशोक सर आहेत हे. तर अं, तुम्ही इथलेच आहे?
शे- हा इथला इथला गाव भागातलाच आहे.
काय करता तुम्ही?
जापर काम करतोय.
जॉबवर काम करता.
होय.
क- किती वर्षापासून काम करताय?
जवळजवळ की नाही दोन मागतो तेव्हापासून काम करतोय मी.
अच्छा, म्हणजे किती वर्ष, एक वीस तीस वर्ष झाले असतील की?
हे चाळीस वर्ष झाली. वय माझं एकोणसाठ.
अच्छा, एकोणसाठ वय आहे काय?
ते सांगायला की नाही एकोणसाठ आहे माझं.
अरे बापरे, एकोणसाठ वय आहे तुमचं.
एक कमी साठ. हं.
तर अं, आपण ना अं, मगाशी मी इकडे चर्चा करत होतो त्या सरांसोबत, तर तुम्ही मध्ये मध्ये बोलत होता, तर अं, म्हटलं तुम्हाला आपण बोलू तुमच्याशी, पण तुम्ही आता स्वतःच उठून आले.
हम्म. हं. का आलो का आलो म्हणजे आ- अंगात रक्त आहे शेलारचं आणि शेलार मम्माच आहे आणि प्रत्येक हा आणि ते आवाज यायला पाहिजे.
का आले जरा सांगा जरा. हा. हा. शेलार मामाचं रक्त आहे. हा.
काय दहा वर्ष केला का नाही हो काय धरमशील माने
हा. हम्म. हा.
टॉक करायचा
<laughs> म्हणजे तुमचं मत आहे की अं, जे
हे या टायमाला का नाही बदलून द्यायला पाहिजे.
अच्छा, आणि मगाशी मला तुम्ही तुमचा टॅटू पण दाखवलाय, काय जरा टॅटू दाखवा ना आम्हाला जरा, इथं हे करून बघा जरा.
का काय तू मशाल
ही मशाल आहे, कधी काढली तुम्ही?
ती दहा वर्षापूर्वी काढली. खरं एकट्यानं काय म्हणलं माहिती आहे, बिल्ला ठेवू नकोस.
हा. हा.
अरे बिल्ला ठेवू नाही म्हणलं, हातावर मशाला आहे, हात उपडतो काय म्हणलं.
<laughs> म्हणजे पण दहा वर्षापूर्वी मशाल काढली, काय ह्याचं काय म्हणजे मशाल त्यावेळी?
बरोबर आहे की नाही? ते का माहित आहे आम्ही देवाला जातोय, बाकीचं आमचं मशाल घेऊन जातोय की नाही, त्या या उजव्या हातात असतोय म्हणून मशाल आपल्याकडे आहे.
हम्म. हा. म्हणजे उद्याचं वोटिंग पण तुम्ही याच हाताने मशाला करणार?
ह्याच हातनं करणार की एक नंबरलाच गॅरंटी
क्या बात आहे, डायरेक्ट त्यांनी आपलं ओपिनियनच सांगून टाकलंय.
गॅरंटी गॅरंटी
मग अं, सत्यजित आवाजांचं तुम्हाला वाटतं की इथं स्ट्रॉंग होल्ड असणार आहे? तुमचं नाव काय सर?
असणार असणार.
इंदुरे.
इंदूर आहे. तुम्ही काय करता?
कामगार आहे, यंत्रमाग कामगार.
यंत्रमाग कामगार आहे. आणि उद्या वोटिंग आहे इथलं, तुमचं काय मत आहे इथल्या वोटिंग बद्दल?
आता काय कोण अं, कसं मेजॉरिटी येईल ते मोदीला मत द्यायचं, या हिशोबाने द्यायचं.
अच्छा, मोदींना मत द्यायचं म्हणता तुम्ही. हा, काय म्हणजे या दहा वर्षापूर्वीचं जे तुमचं काही मोदींनी कामं केलं त्याच्यावर तुम्ही खुश आहे म्हणजे?
हो.
अं, काय काय प्रगती झाली दहा वर्षात तुम्हाला वाटतं इचलकरंजी शहरामध्ये?
इचलकरंजी म्हणण्यापेक्षा जागतिक याच्या लेवलला प्रगती जास्त झालेली आहे.
असं तुम्हाला काय सांगावंसं वाटतं की मोदी साहेबांनी असं काय केलंय की लोकांना आपण असं ठामपणे सांगू शकतो?
नाही, जागतिक पातळीवर तिने त्या लेवलनं तिने प्रयत्न भरपूर केलेले आहेत आणि देशाला पुढे नेलेलं आहे.
हा, असं काही उदाहरण तुम्हाला माहिती असेल ना लक्षात असलेली?
एवढं काही नाही आहे.
अच्छा, म्हणजे उद्याचं वोटिंग तुम्ही मोदी साहेबांना वोट करणार. तुमचे जे इथले कोण आहेत कॅन्डिडेट माहिती आहे तुम्हाला?
म- माने, जयश्री माने.
माने, धैर्यशील माने. त्यांचं अं, पाच वर्षातलं काम कसं आहे?
चांगलं आहे.
अच्छा, इचलकरंजी शहरासाठी त्यांनी केलेत का बरीच कामं?
केले की नाही.
आणि बाकीचे जे विरोधक तुमचे आहेत दोन इथले बाकीचे पण नेते तगडे आहेत, एक तर अं, सरुडकर सर आहेत आणि राजू शेट्टी साहेब आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
ते काय त्यांच्या लेवलनं तिने हे बघणार आहे, प्रयत्न करणार आहे.
अच्छा, पण स्ट्रॉंग तुम्हाला वाटतंय की धैर्यशील माने येतील असं वाटतंय?
येतील.
तर यांचं मत आहे की धैर्यशील माने येतील आणि इचलकरंजी शहरात उभा आहे, तर अं, इथला सुद्धा सगळा जो काही वोट बेस आहे तो इम्पॉर्टंट ठरतो, कारण ही महानगरपालिका आहे, हा पण अं, जो काही पट्टा आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे.
इचलकरंजी शहरामध्ये मी सध्या आहे. हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ आहे आणि मगाशी मी काही इथल्या वोटर्स सोबत डिस्कशन केलं, पण आता जे मला ही जी मित्रमंडळी दिसलीत, ही जी आहेत ना, ही फर्स्ट टाइम वोटर आहेत, कारण लोकसभा जी निवडणूक आहे त्यासाठी हे पहिल्यांदा वोट करणार आहेत. ही खरी कॉलेजची मंडळी दिसतेत मला. तुझं नाव सांग ना मित्र, तुझं नाव काय?
अ, आदित्य राजेंद्र धरणगुत्ते.
हा,
मी मजरेवाडीतून आहे,
मजरेवाडी म्हणजे शिरोळ तालुक्यातला आहे तू.
शिरोळ तालुक्यातून आहे.
तर तू काय करतो?
अ, सध्या सर माझं इंजिनिअरिंग चालू आहे, लास्ट इयरमध्ये आहे आता मी.
हा, कुठल्या कॉलेजमध्ये?
डी के टी मध्ये आहे सर आता. येस.
म्हणजे इचलकरंजीमध्ये तू शिकतोय.
हो सर.
आणि काय वाटतं तुला, म्हणजे या लोकसभेचं जे मतदारसंघ जो हातकणंगले आहे त्याच्यामध्ये सध्या तिरंगी लढत होणार आहे, तीन नेते तगडे उमेदवार आहेत, काय वाटतं तुला?
अ, सध्या तर आता बघायला गेलं तर तिघा नेत्यांचं सुद्धा जे हवा आपण म्हणतो ती खूप जोरात चालू आहे. प्रचार सुद्धा तिन्ही नेत्यांचा खूप चा- चांगला चालू आहे. अ, एकंदरीत मला असं म्हणता येईल की आता नेत्यांनी जे त्यांच्या प्रिव्हियस म्हणजे बॅकग्राऊंडला जे काम केलेलं आहे त्यानुसार त्यांनी मत आपल्याला अ, मागता म, म्हणजे मा- न मागता मत हे त्यांनी मिळवलं पाहिजे आ- आमच्याकडून. अ, मला एकंदरीत म्हणायचं आहे की त्यांनी अ, जे काम केलेलं आहे प्रिव्हियसली ते त्यांनी त्या कामाच्या बेसिसवर आता सध्या सुद्धा मतदान आमच्याकडून मत त्यांनी मागावं.
अच्छा, म्हणजे त्यांनी कामं केली पाहिजेत आणि ते कामं बघून तुम्ही डिरेक्टली त्यांना मत देणार, म्हणजे असं मागायची पण गरज पडली नाही पाहिजे.
हा हा म्हणजे प्रचार करताना त्यांचं लाईन असं असू नये की आम्हाला मत द्या, त्यांचं लाईन असं असायला पाहिजे की जर आम्ही काम केलं असेल तरच आम्हाला मत द्या. हे एक ऑनेस्टी आहे प्रत्येक नेत्याची. म्हणजे आपल्याला जर खरोखरच आपला समाज म्हणजे आपला पुढे न्यायचं पुढे न्यायचा असेल तर.
क्या बात आहे. म्हणजे हे एक चांगलं त्यांना सेंटेन्स मांडलंय की जर तुम्ही कामं कराल तर तुम्हाला काय गरज आहे मत मागायची, आम्ही ऑब्व्हियसली तुम्हाला मत करणार आहे. अजून बरेच काही मित्र आहेत. तुझं नाव काय मित्र?
अ, जयंत चव्हाण. मी अ, जैनापूरचा आहे, शिरोळ तालुक्यातला शेतात.
अच्छा, शिरोळ तालुक्यातलं आहे आणि शिरोळचे जे नेते आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ख- माजी खासदार राजू शेट्टी तुमच्या गावचे आहेत.
हा.
तर अं, राजू शेट्टी सुद्धा सध्या रिंगणात आहेत, तर त्यांचा पण स्ट्रॉंग होल्ड आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये, म्हणजे शिरोळ तालुक्यामध्ये. तर आता काय वातावरण आहे तिकडचं?
हा, आता जसं बघायला गेलं तर तिघांसाठी पण टफ कॉम्पिटिशन आहे. तिघांच्यातच तसं बघितलं तर सत्यजित पाटील, अ, आपले धैर्यशील माने आणि अ, हे राजू शेट्टी, या तिघांच्यातच टफ कॉम्पिटिशन. दरवेळी प्रमाणापेक्षा ह्यावेळी जरा तिघांच्यात व- हा टफ आहे.
टफ आहे. तुझं वोटिंग आहे जैनापूरमध्ये, यावेळेस करणार आहे तू वोटिंग?
हा आहे. हा, जैनापूरमध्ये. हा, फर्स्ट.
उद्याच आहे ना वोटिंग?
उद्याच आहे, <laughs> उद्याच.
मजा येते तुला, म्हणजे असं पहिल्यांदा एक्साइटमेंट आहे?
हा, पहिल्यांदा एक्साइटमेंट आहे, कारण की आता स- सगळ्यात पहिला मला एक अ, देशाच्या भविष्यासाठी एक अ, उमेदवार मला निवडायचा आहे. त्यासाठी आता म्हणजे एक चान्स देणार आहे ते भारत भारता म्हणजे भारतीय संविधानाने मला चान्स दिलाय, ते आता मी हा का हा.
चान्स नाही, हक्क आहे तुझा तो. चान्स नाही देत, हक्क आहे. अजून अं, मित्र आहेत माझे तुझे, हे सगळे मित्र तुम्ही जे आहेत ते सगळे इंजिनिअरिंगचे मित्र आहेत, ते मेकॅनिकल इंजिनिअरिंगला हे डीकेटी मध्ये शिकतात. तुझं नाव काय मित्र?
निखिल मडिवाळ.
निखिल. तू कुठला आहेस?
मी मजरेवाडीचा आहे.
तू पण मजरेवाडीचा आहे.
हो.
मजरेवाडी हे जे गाव आहे ना, माझ्या गावाच्या अगदी नजदीक आहे, पाच किलोमीटर डिस्टन्स आहे. मजरेवाडीची खासियत अशी आहे की तिथले सगळे जे लोक आहेत ते शेती करतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती तुमच्या गावात आहे आणि ऊस जो आहे ते ऊस तुमच्या गावामध्ये खूप लागतो आणि आपलं जे मतदारसंघ आहे तिथला तिथलं बऱ्यापैकी पॉलिटिक्स हे ऊसावर सुद्धा होतं.
हो हो, प्रचंड मोठ्या प्रमाणात. हम्म हो. हो हो. ऊसावरच आहे. हो, बरोबर.
मग आत्ताचं काय वातावरण आहे? म्हणजे राजू शेट्टी ऊसाचं काही त्यांनी परत आंदोलन केलं होतं यावर्षी?
हो, ह्या वर्षी पण केलते त्याने आंदोलन खूप.
आता सध्या ऊसाचा दर काय आहे?
आता तेहतीसशे आहे की.
तेहतीसशे आहे.
हो.
तुमच्या घरामध्ये शेती आहे?
हो, आहे की.
किती एकर आहे?
आहे, दोन एकर आहे.
अच्छा, आणि मग किती ऊस लागतो कसं?
हा, म्हणजे
ऊस टन वगैरे कसं तुमचं, त्याचं कॅल्क्युलेशन माहिती आहे तुला काही?
कॅल्क्युलेशन म्हणजे आमचा आता थोडा भाग ह्याच्यातच येतोय, म्हणजे महापुरातच जातोय, त्यामुळे.
महापुरात जातोय. अच्छा, मग त्याचं नुकसान तुम्हाला होत आहे.
हो हो, खूप.
इकडे अजून एक विषय आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा जो शिरोळ तालुका आहे इकडे ना प्रचंड मोठा महापूर येतो. पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम आहे कुरुंदवाड म्हणजे नरसोबावाडीजवळ आणि खूप पाणी येतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नेहमी फटका बसत आलेला आहे आणि ऊस उत्पादक शेतकरी जे काय आहेत त्यांना सुद्धा फटका बसतोय. त्यापैकीच हा माझा मित्र आहे. अजून एक मित्र आहे, तुझं नाव सांग मित्र.
माझं नाव अजय पाटील आहे. मी डीकेटीच्या फायनल इयर मेकॅनिकल आहे. आपण खरंच ते एक आता वोटिंग म्हणजे ह्याच्यावर केलं नको, म्हणजे कोण किती काम केलं वगैरे त्याच्यावर केलं पाहिजे. कारण बॅकएंडला कोण तर कोण अपोजिट असतो, कोण तर आ- काम करत असतं. पण बॅकएंडला म्हणजे खरंच ते एक आपण ह्याच्यावर बघतो, म्हणजे काम करत आहे, विरोधी करत आहे म्हणून काय तर त्याचं वाईट चिंतत असतो प्र- प्रत्येक विरोधी. पण वाईट न चिंता त्यासाठी जनतेचं काय भलं होईल ह्या वाईट वाईटमधनं ते आपण बघितलं पाहिजे. आणि कोणाला वोट केलं पाहिजे की आपलं जनतेचं कोण भलं करेल ह्याला आपण वोट केलं पाहिजे. आणि कोण किती चांगला आहे सगळे ते जनतेला माहितच असते.
बरोबर
आणि प्रत्येक वेळी मेन म्हणजे सगळीच वोट केलं पाहिजे.
बरोबर.
का- कोण सांगते बाबा वोट कर किंवा आप- असं नको, स्वतः पाहिजे आणि स्वतः उमेदवार स्वतः चॉईस केलं पाहिजे. कोण आपलं चांगलं काम कोण करेल भविष्यात त्याला वोट केलं पाहिजे.
अजून एक विशेष महत्वाचा पॉइंट मला तुमच्यासमोर मांडायचा आहे, कारण तुम्ही युथ आहात, आता तुम्ही जॉबला पण लागणार आहात. बेरोजगारी हा मुद्दा भारताला खूप भे- भेडसावत आहे सध्या, तुम्ही याच्याकडे कसं बघता?
अ, कसं आहे, भारत हा आता अ, बनलेलाच आहे सगळ्यात जास्त पॉप्युलेशन असलेला देश, त्यामुळे प्रत्येकाला अवेलेबिलिटी जॉब्सची होणे अ, ते खरोखरच अवघड आहे. पण तरीही आपण आपल्या अ, म्हणजे जो कष्टाचा पाथ आहे तो न सोडता आपण ते ट्राय केलं पाहिजे. आणि मला अजून एक विषय मांडावा असा वाटतोय की अ, थोडासा वेगळा आहे. जेव्हा नेता निवडून येतो तेव्हा नेता म्हणतो की मी निवडून आल्यावर काम चालू करणार. नाही, असं नाही. तुम्ही निवडून आला, तुम्ही काम चालू करा. प्लस मध्ये तुम जे नेते निवडून नाही आले त्यांनी सुद्धा बॅकएंडला काम त्यांचं चालू असलं पाहिजे, की नाही की बाबा निवडणूक आली आणि आम्ही आता काम चालू करायला नाही. आता एखादा नेता निवडून आला, ठीक आहे, तो काम करतोय, बॅकएंडला जे नेता आहे ती पण समाजाला एका नवीन दृष्टिकोनाने मदत केली पाहिजे, जेणेकरून त्या नेत्यांना एक लेवलचा कॉन्फिडन्स, एक लेवलचं चान्स मिळू शकतो की नेक्स्ट मतदान मध्ये, नेक्स्ट निवडणुकीमध्ये त्यांना निवडून करता येईल. अं, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, अं, सत्तेवर असतानाच अं, लोकांना मदत करणं असं काही म्हणजे कंपल्सरी नाही आहे. सत्तेवर नसताना सुद्धा तुम्ही जर मदत केला तर तुम्ही लोकांच्या मनात खरोखर जागा कराल, अं, म्हणजे जागा निर्माण कराल आणि तुम्ही खरोखर म्हणजे त्या लेवलला जाल की तुम्ही पुढे ऑटोमॅटिकली तुम्हाला लोक निवडून देतील.
एक क्वेश्चन ना तुम्हाला मला जाणीवपूर्वक विचारायचा आहे, तो म्हणजे तुम्ही सगळे इंजिनिअरिंगचे स्टुडंट आहात आणि आता तुम्ही जॉबला पण लागणार आहे, फायनल इयर मध्ये वगैरे आहात तुम्ही. एज्युकेशन सिस्टीम कशी असली पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
एज्युकेशनल सिस्टीम हे टेक्निकल पाहिजे, काही बुक ओनली बुक नको. टेक्निकली आम्ही इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग मेन आमचा मुद्दा टेक्निकल पाहिजे आणि आत्ताच्या काळात टेक्निकल कमी होते आणि ओनली थेरॉटिकल.
मग काय थेरॉटिकल जास्त आहे?
हा, स- सकाळी नऊ वाजता जे कॉलेज चालू झाले की जास्तीत जास्त टू आवर्स आपण फक्त टेक्निकलला देतो, त्यात पण एवढं क्लिअर होऊन जात नाही की काय चालू आहे.
अच्छा, तुला काय वाटतंय?
हा, ते टेक्निकल आहे पण जास्त असायला पाहिजे. पण एकदा पुन पहिला जेव्हा एज्युकेशन ऍडमिशन घेताना जे आरक्षण ते नसते ते व्हायला नको, कारण की जो कॅपेबल असतो मुलगा त्याला ऍडमिशन मिळत नाही.
का असं काय वाटतं तुला?
कॅपेबल मुलगा जो असतो तो त्यात मिळत नाही आरक्षणमुळे.
अरे
पण जो बाकीचा जो अं, म्हणजे हा जो आता आता ओप- तसं काय पर्टिक्युलर एक मुलगा असतो त्याला नाईन्टी पर्सेंट जरी पडलं तरी सुद्धा त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही.
मिडल मिडल लेवलचा स्टुडंट असतो.
संविधानाबद्दल तुला काय माहिती आहे का भारताच्या?
हा माहित आहे, पण ते थोडं आता कमी
वाचलंय वाचलंय का तू काही?
हा
कमी केलं पाहिजे ना ते आता आरक्षण.
म्हणजे म्हणजे संविधान चेंज केलं का असं म्हणतो तू?
हा अरे
नाही, आरक्षण थोडं तर काय तर करायला पाहिजे, शिक्षणात नको ना फक्त.
हा,
त्याच्या त्याच्याबद्दल तुला काय माहिती आहे?
ऍडमिशनच्या बाबतीत
म्हणजे रिझर्वेशन कशा बेसिसवर आहे, काय आहे, हे तुला माहिती आहे डिटेलमध्ये?
नाही, मला डिटेल मध्ये माहित नाही, पण माझ्यामते आर्थिकदृष्ट्या आरक्षण दिलं पाहिजे. अं,
खरोखर तो आर्थिकदृष्ट्या कमी आहे का हा बघितलं पाहिजे. आणि काही लोक आर्थिकदृष्ट्या दाखवायचं एक आणि पे- पैसे घ्यायचं हे चालू आहे आताच्या काळात.
हा, मग ते असं असं तर हा ऍक्च्युली रिझर्वेशन जे आहे ते आर्थिकदृष्ट्या या बेसवर नाहीच आहे.
आर्थिकदृष्ट्या मेन. हा, नाही सर.
जर तुम्ही जर व्यवस्थित ना संविधान वाचलं, आर्टिकल फिफ्टीन जे आहे संविधानामधलं, तर ते जर तुम्ही ना व्यवस्थित जर वाचलं ना काय आहे, तर तुम्हाला या क्वेश्चनचा आन्सर मिळून जाईल. तुला काय वाटतं, काय चेंज व्हायला?
अ, एकंदरीत एज्युकेशन सिस्टीमचं मी बोलतो. अ, सध्याची एज्युकेशन सिस्टीम कशी आहे, मेमोरेबल आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या किती लक्षात आहे आणि ते तुम्ही कसं प्रेझेंट करता यावर खूप भर आहे. तर असं न असता तुमची जी मेमरीपेक्षा तुमचं इंटेलिजंट टेस्ट व्हायला पाहिजे. मग फॉर एक्झाम्पल आमच्या इंजिनिअरिंगमध्ये खूप काही म्हणजे अ, लिहायचं असतं, त्याचा जास्त कुठं उपयोगी होत नाही. असं न होता जसं की यांना सांगितलं टेक्निकल आणि मोस्ट इम्पॉर्टंट प्रॅक्टिकल्स, त्या म्हणजे त्यामध्ये खूप भर पडली पाहिजे. आणि एकंदरीतच इंजिनिअरिंगचं मला वाटतं अजून जे चार वर्ष आहेत ते एक्सटेंड करायला पाहिजेत, कारण हे कधीच पॉसिबल नाही आहे की इंजिनिअरिंग हे चार वर्षात कंप्लीट होणं, कारण इतका व्हास्ट सिलेबस असतो आणि एक्सेट्रा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय जे विषय आहे तर अं, आमचे इंजिनिअरिंगची तयारी ही आधीपासून व्हायला पाहिजे. जसं की मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रॉनिक्स यांचा भाग जो आहे तो दहावी किंवा नववी पासूनच आम्हाला स्पेसिफिकली चालू व्हायला पाहिजे. आम्ही तिथंच चूज करायला पाहिजे की बाबा नाही मला इलेक्ट्रॉनिक्स व्हायचं आहे, नाही बाबा मला मेकॅनिकल व्हायचं आहे, मी याचा स्टडी करायला पाहिजे. ठीक आहे, बेसिक सगळ्यांना अं, म्हणजे पाहिजेच की ठीक आहे, पण थोडंसं काय होईना इंजिनिअरिंगला आलेला माणूस अचानक त्याला असं वाटतं की बाबा खूप टफ आहे, नाही होणार, असं न होता थोडा भाग आपण आधी इन्क्लूड केला पाहिजे यामध्ये.
तर सरकारने याच्यामध्ये कशा प्रकारे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असली पाहिजे तुला वाटतं?
अं, सरकारची सगळ्यात मोठी यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असली पाहिजे अं, अशा पद्धतीने की सरकारने जे मेन टेक्निकल जे टीचर्स आहेत, टेक्निकल पर्सन्स आहेत, त्यांना एकत्र करून असा एक सिलेबस डिझाईन करायला पाहिजे किंवा असा एक पॅटर्न डिझाईन केला पाहिजे की जेणेकरून विद्यार्थ्यांना म्हणजे एक प्रकारची आता कसं असतं, वर्षभर अभ्यास केला आणि एका दिवशी येऊन तो अभ्यास दिला असं न होता टप्प्याटप्प्यात आणि परफेक्टली अभ्यास करायची अशी सिस्टम डेव्हलप केली पाहिजे आणि ती अंमलात आणली पाहिजे की जेणेकरून विद्यार्थ्याला म्हणजे नॉलेज ते आता कसं असतं, आपण एखादं नॉलेज विसर कमवतो, ते आपण पेपर देऊन येतो, ते विसरतो नेक्स्ट, आणि म्हणजे आपण हे विसरत चाललोय पाठीमागचं, पुढे जर शिकत चाललोय तसं असं न होता अं, प्रत्येक गोष्ट आपल्याला लक्षात राहावी असं काहीतरी आपल्याला एज्युकेशन सिस्टीम मध्ये अं, आणायला पाहिजे थोडक्यात. बरोबर.
तर हे पण या मित्राचं चांगलं मत आहे आणि खरंच एज्युकेशन सिस्टीम थोडी लूज करण्यात आली आहे हे मलाही वाटतं. तर ही सगळी इंजिनिअरिंगची गँग होती आणि हेच आपल्या देशाचं पुढचे फ्युचर आहेत. यांच्या हातामध्ये भारताची पूर्ण आर्थिक अ, जी चावी आहे ती यांच्या कामांवरच डिपेंड आहे, म्हणजे आमच्या सगळ्या जनरेशनची. सो यांचं मत सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. उद्या मग सगळ्यांनी वोट करणार काय?
हो, नक्कीच नक्कीच.
अच्छा, आणि सगळ्यांनी वोट केलं पाहिजे. हे तर फर्स्ट टाइम वोटर आहे, त्याच्यामुळे एक्सायटेड आहेत. सो मी पण वोट करणार आहे उद्या आणि हे सगळे वोट करणार आहेत, जेणेकरून भारताची लोकशाही अजून स्ट्रॉंग बनेल आणि जो वोटशाही वोट जो आहे तो पर्सेंटेज ना वाढवणं खूप गरजेचं आहे, कारण पहिल्या दोन टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप कमी प्रमाणात वोट झालं होतं. तर हे चुकीचं आहे, कारण लोकशाहीमध्ये वोटर हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. सो तुम्ही वोट करा. आज अ, गावाकडे आलो होतो तर अ, मस्त मजा आली मला इथल्या सगळ्या लोकांना भेटून, की त्यांचं लोकशाहीबद्दल आणि या लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांच्या बद्दलचं मत प्रांजळपणे त्यांनी मांडलेलं आहे. सो याचा जो काही रिझल्ट आहे तो चार तारखेला आपल्या सगळ्यांना दिसेलच. कुणाचं पारडं जड आहे हे आपल्याला चार तारखेला समजेलच. सो आपण वेट करू, पण आजचा दिवस जो आहे तो मी खूप एन्जॉय केला. Thank you so much मित्रांनो, तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी ऑल the best. आणि माझं जे अक्कीज व्लॉग हे चॅनल आहे ते युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे अजून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आजचा हातकणंगले मतदारसंघाचा जो काही व्हिडिओ होता तो इकडेच संपतोय, मी क्लोज करतोय, पण मला फॉलो करायला विसरू नका. आर जे अक्की हे माझं इंस्टाग्राम पेज आहे, तिकडे सुद्धा तुम्हाला नक्की फॉलो करू शकता. टाटा, बाय बाय, जय हिंद, जय भारत.